सांगली महानगरपालिका 9 फेब्रुवारी 1988 रोजी या सांगली महानगरपालिकेची स्थापना झाली. गेले 26 वर्ष झालं महानगरपालिकेची स्थापना झाली. महानगरपालिकेची स्थापना करताना काही उद्देश समोर ठेवले जातात की त्या महानगरपालिकेच्या एरियामध्ये असणाऱ्या लोकांचं लोककल्याण होण्यासाठी किंवा त्या गावची मेट्रोपॉलिटन एरिया असं समजलं जातं किंवा त्या भागातील लोकांची पर कॅपिटल इन्कम मोठी आहे म्हणून महानगरपालिका केली जाते. परंतु सांगली महानगरपालिका केली, परंतु त्या महानगरपालिकेत राहणाऱ्या लोकांचं पर कॅपिटल इन्कम वाढलं नाही. इन्कम जेवढं आहे तेवढंच आहे. सर्वसाधारण आम्ही आज या शामराव नगरमध्ये विभागामध्ये आहे. इथं सर्वजण या ठिकाणी गोरगरीब मिडियम क्लासमध्ये लोक आहेत. आपण जर कुपवाडला गेला तर कुपवाडला त्या लोकांचं एवढे मोलमजुरी करून राहणारे लोक आहेत, परंतु या महानगरपालिकेमध्ये त्या ठिकाणी असलेले घरपट्टी, पाणीपट्टी याचा बोजा या लोकांवरती पडतो. मग महानगरपालिका केली कशाला? 1988 पासून आतापर्यंत 26 वर्ष झाले या महानगरपालिकेचा हा शामरावनगर एरिया आहे. हा एरियामधला हा बंगला गेले 2 महिने झाला या ठिकाणी पाण्यात आहे. पूर आल्यानंतर, पूर आल्यापासून त्या लोकांनी सोडून गेलेले आहेत. आम्हाला या ठिकाणी त्या लोकांना भेटायचं होतं, पण ते भेटले नाहीत, कारण त्यांची मुलाखत घेणं महत्वाचं आहे. महानगरपालिकेतला ह्या एरियामध्ये राहणाऱ्या लोकांना घरपट्टी भरतात, पाणीपट्टी भरतात, जो महानगरपालिकेचा कर आहे तो कर भरला जातो, परंतु त्यांना सुविधा दिल्या जात नाही. सुविधा म्हणजे काय, फक्त रस्ते चांगले किंवा गटर चांगले हे न करता ज्या भागातील गटर व्यवस्थित नाही ते पाणी सरळ स्लोप करून गेलं पाहिजे. आता याच्यामध्ये काल तो 2 दिवस झाला पाऊस पडतोय, या पावसामुळे जे पाणी आहे ते रस्त्यावर येतं. का रस्त्यावर पाणी काय येतं की गटारीमधून वाहन जात नाही. गटारीमधून न गेल्यामुळे लोकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. आता सर्वसाधारण नवरात्रीचा महिना आहे, गेले 4-5 दिवस झालं या ठिकाणी देवीची पूजा करून लोक या ठिकाणी आरती करतात, परंतु या सकाळी सुद्धा या ठिकाणी अनेक लोक दौडसाठी या पाण्यातून जातात, परंतु हे सांगलीकरांसाठी भूषण वन नाही आहे. म्हणून आमची या ठिकाणी आज विनंती महानगरपालिकेच्या आयुक्तांना, प्रशासकीय अधिकाऱ्यांना विनंती करण्यासाठी आम्ही आज आलेलो आहे की या शामरावनगरमध्ये गेले 25 वर्ष झाले प्रत्येक पावसाळ्यात पाणी येतं आणि प्रत्येक घरामध्ये पाणी जातं, परंतु या महापालिकेचे अनेक वेळा आयुक्त बदलून गेले. प्रशासन कायम कुठला ना कुठला हेतू टाळून या ठिकाणचा विकास करण्यासाठी टाळाटाळ करताय. तर आमची या माध्यमातून आज महापालिकेचे आयुक्त, प्रशासन, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या लोकांना निवेदन आहे की या शामराव नगरमध्ये प्रत्येक वर्षी प्रत्येक वेळेला या ठिकाणी घरामध्ये पाणी येतं. सध्याच्या काळामध्ये आम्हाला एवढं वाईट वाटतं की नवरात्रीचं घटस्थापना घरात केली आणि त्या घटस्थापनेच्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे आणि ते देव सगळे पाण्यात पोहू लागलेले आहेत. एवढा वाईट विचार या आता सध्याच्या काळात येत आहे. हे कशामुळे येत आहे? तर प्रशासनामुळे येत आहे. माझी एकच विनंती आहे की या महानगरपालिकेच्या आयुक्त प्रशासनानं या ठिकाणी येऊन ज्या ज्या ठिकाणी पाण्याचा पातळीचा पाणी साचून राहते किंवा ते निचरा होत नाही, अशा ठिकाणी ते इथं आपल्याला काम करावं लागेल. आणि भविष्य काळात जर असंच आम्हाला परिस्थिती दिसली तर आम्हाला महापालिकेवर किंवा अनेक ठिकाणी याचे तीव्र आंदोलन करून तिथला प्रश्न निकाली काढण्यासाठी आम्ही भविष्यात प्रयत्न करणार आहे. धन्यवाद.